नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता पहिली भाग दोन. Look, listen and repeat. Look, listen and repeat. पाहा, ऐक आणि माझ्या पाठोपाठ म्हण. पाहा, ऐक आणि माझ्या पाठोपाठ म्हण. सर्कल, सर्कल, सर्कल म्हणजे वर्तुळ. ट्रँगल, ट्रँगल, ट्रँगल म्हणजे त्रिकोण. स्क्वेअर, स्क्वेअर, स्क्वेअर म्हणजे चौरस. रेक्टँगल, रेक्टँगल, रेक्टँगल म्हणजे आयत. स्टार, स्टार, स्टार म्हणजे चांदणी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपल्या स्मार्ट स्टडी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.